नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of Pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. aashadhi ekadashi संपूर्ण भारतवर्षामध्ये मी म्हटल्याप्रमाणे अतिशय हर्ष आणि उल्हासामध्ये हा दिवस साजरा केला जातो. वारकरी संप्रदाय असो किंवा जो vitthal वक्ता असो, श्री विठुराया याच्या चरणी तो आपला माथा टेकवतोच. त्यासाठी कितीही अडचणी आल्या तरी त्या सामोरे जायचं तो सामर्थ्यही ठेवतो. आता आपल्या pusad शहरातील श्रीरामपूर स्थित श्री vitthal रुक्मिणी संस्थान आहे. इथे सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणावर भाविक हे गर्दी करतात. या मंदिराचं सुद्धा महात्म्य हे विशेष आहे. जे मंदिर व्यवस्थापक आहे त्यांच्याच मार्फत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
मनीष विजय गावकर.
आज आषाढी एकादशीचे जे महत्व आहे ते सर्वांनाच माहित आहे. आपले श्रीरामपूर स्थित श्री vitthal रुक्मिणी संस्थान त्यापासून वेगळे नाही. अंदाजे आज किती भक्तांनी श्री vitthalaचे दर्शन घेतले?
20 ते 25 हजार.
20 ते 25 हजार.
हो हो.
बरं, थोडंफार ज्या मंदिराचं महात्म्य आम्हाला सांगाल का?
हे आमच्या वडिलांनी 2010 मध्ये 12 डिसेंबर 2010 मध्ये स्थापन केलं आणि तेव्हापासनं त्याच्यानंतर आम्ही aashadhi ekadashi महोत्सव सर्व ग्रामवासी मिळून सर्वांच्या सहभागातून सादर करतो.
ओके, बरं, इथे कशा प्रकारे मग जे aashadhi ekadashi हे जे मोठे सण आहेत आणि ज्या ठिकाणी ज्याप्रमाणे तुम्ही म्हटल्याप्रमाणे 20 ते 25 हजार पब्लिक या ठिकाणी येते, तर मग याचं मॅनेजमेंट तुम्ही कशा प्रकारे करता आणि ते आखणी किंवा आराखडा तो कशा प्रकारे तुम्ही आखता?
हां. आमचे मित्र शशिकांतजी जामगडे सर देतील माहिती.
प्रथमतः मी आपल्या या न्यूज चॅनलचं स्वागत करतो aashadhi ekadashi महोत्सव समितीच्या वतीने, कारण आमची या आपल्या चॅनलने दखल घेतली आहे, त्याबद्दल पुनश्च धन्यवाद. गेल्या 13 वर्षापासून या ठिकाणी विजयजी आशेगावकर यांनी हे vitthalaचे निस्सीम भक्त असल्यामुळे त्यांना एक आपल्या गावामध्ये खंत वाटली की आपल्या गावातल्या या पंचक्रोशीतील भाविक भक्तांना pusadमध्ये जाण्यासाठी खूप वेळ लागत होता आणि भाविकांना दर्शन होत नव्हतं, म्हणून त्यांनी संकल्प केला की माझ्या घरची जी जागा आहे ती मी स्वतः खुली जागा तिथे मंदिर बांधणार आणि त्या ठिकाणी vitthal रुक्मिणीची स्थापना करणार. आणि त्यांनी तो संकल्प सोडलेला 13 वर्षापूर्वी पूर्ण केला आणि गाव त्या ठिकाणी विलोभनीय अशा vitthal रुक्मिणी मातेचे मूर्त्या स्थापन केल्या. आणि मग या ठिकाणी वैष्णवांचा मेळा जमू लागला आणि 13 वर्षापूर्वी सर्व आषाढी महोत्सव समिती, गावकरी, ग्रामपंचायत, त्या कालचे तत्कालीन सरपंच मिलिंदभाऊ उदयपूरकर यांनी सुद्धा अत्यंत मेहनतीने कष्टाने या ठिकाणी हा उत्सव सार्वजनिक व्हावा ही अपेक्षा व्यक्त केली आणि सर्व आमच्या या कार्यकर्त्यांनी त्याला दुजोरा दिला. आणि या ठिकाणी दरवर्षी आपण आषाढी महोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करतो. त्यासाठी अनेक दाते, दानशूर आणि देणगीदार यांच्या सहकार्यातून या ठिकाणी भव्य असा वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात येतो. त्याचप्रमाणे पहिल्यांदा तो एकच दिवसाचा कार्यक्रम आषाढीचा व्हायचा, परंतु या गेल्या अनेक वर्षापासून 3 दिवसीय महोत्सव हा साजरा करण्यात येत आहे. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीपासून तर आषाढीची दिवशी आणि द्वादशी म्हणजे आषाढीच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात येत आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना दर्शन सुलभ व्हावं म्हणून दर्शनबारी स्वयंसेवक सर्व कार्यकर्ते मदत करतात आणि आपली सेवा देतात. या ठिकाणी महिला मंडळीचा अतिशय असा सहभाग असतो की ज्यांच्या सहकार्यातून या ठिकाणचा महोत्सव अतिशय आनंदात उत्साहात साजरा होतो. या ठिकाणी उसळीचा प्रसाद आम्ही दिवसभर करत असतो. पहिल्यांदा पहिल्या वर्षी 1 क्विंटल तर आज तो 12 ते 13 क्विंटल असं साबुदाणाची उसळ आणि हजारो लिटर दुधापासून आपण या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि भाविक या श्रद्धेने येतात, माथा टेकवतात आणि मनोभावे पूजन करून त्यांची मनोकामना या ठिकाणी निश्चितच पूर्ण होते. अशा प्रकारचं हे आमचं vitthal रुक्मिणीचं मंदिर श्रीरामपुरातील पंचक्रोशीत असं प्रसिद्ध झालेलं आहे. आणि या ठिकाणी आज आपल्या pusad शहरातील नामांकित शाळा जी आहे जेट्सकिड इंटरनॅशनल स्कूल, त्यांनी या ठिकाणी अत्यंत अशी विलोभनीय अशी या ठिकाणी दिंडी आणि पालखी काढली आणि त्या सर्व मुलांनी अतिशय आपल्या चिमुकल्या मुलांनी टाळ मृदुंग याच्या गजरामध्ये vitthal नामाचं नामस्मरण करत या ठिकाणी दिंडी काढली आणि या ठिकाणी दर्शन दिलं. आणि या दिंडीमध्ये त्याचप्रमाणे डॉक्टर मालपानी तसेच अस्मिता मालपानी यांच्याबरोबर आपल्या pusad विधानसभा क्षेत्राचे आमदार इंद्रनील नाईक, मोहिनी नाईक, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव देशमुख सवनेकर, माजी शिक्षणाधिकारी रंगरावजी काळे यांच्याबरोबर अनेक असे वृद्ध तसेच भाविक भक्त या ठिकाणी आले. त्यांनी सुद्धा या सर्व विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. आणि त्यानंतर या ठिकाणी सर्व मान्यवरांचा आषाढी महोत्सव समितीच्या वतीने या गावाच्या उत्सवात त्यांनी भर टाकल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि आज या ठिकाणी आपण बघत आहोत की आज या इतकी वेळ जरी झाली तरी परंतु हा वैष्णवाचा मेळा काही थांबता थांबेना. आज या ठिकाणी आताही भाविक भक्त दर्शनासाठी रांगा लावत आहेत. अशा प्रकारचा हा आषाढी महोत्सव आपला या श्रीरामपूर शहर गावामध्ये, गाव नव्हे तर हे शहरच झालेलं आहे. आणि या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक भक्त अत्यंत तन मन धनाने झटतात आणि aashadhi ekadashi महोत्सव साजरा करतात. या ठिकाणी अनेक भजनी मंडळ आहेत. त्याचप्रमाणे परभणी येथील भजनी मंडळ ते सुद्धा या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा सेवा दिली. त्याचप्रमाणे अनेक कार्यकर्ते आहेत की ज्यांचा नामोल्लेख करणे शक्य नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी दर पौर्णिमेला मला वाटते महिलांचं एकादशीला, दर एकादशीला महिलांचं भजन असते आणि त्या महिला सुद्धा या ठिकाणी तन्मन धनाने आपली सेवा अर्पण करतात.
एकादशी.
अशा प्रकारे या ठिकाणी आज एक महत्वाचा म्हणजे चिमुकल्यांसाठी कला प्रदर्शनाचा या ठिकाणी सांस्कृतिक असा कार्यक्रम साजरा केला आणि त्या कार्यक्रमातून त्यांनी देवाचं नामस्मरण केलं आणि भक्तीचा असा महापूर वीररस या ठिकाणी निर्माण केला. अशा प्रकारे या सर्व या आषाढी एकादशी महोत्सव समितीच्या वतीनं आमच्या गावामध्ये हा उत्सव साजरा केला जातो आणि त्यामध्ये दिवसेंदिवस भर होत असून आजच आम्ही आमदारांकडे या ठिकाणी भव्य असा एक सभामंडप खुल्या जागेमध्ये मागणी केलेली आहे आणि निश्चितच ते या ठिकाणी देतील अशी या विठुरायाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
विशेष म्हणजे कार्यक्रम कोणताही असो, एकट्या दुकट्या व्यक्तीने ते होतच नाही किंवा 3-4 व्यक्ती जरीही एकत्र आले तरीही तो कार्यक्रम शक्य होत नाही. त्याला पाठबळ लागते पूर्ण मित्र परिवाराचं किंवा जे एक ग्रुप असतो, संघ असतो, टीम असते त्यांचं. तर इथे नेमकं आजच्या दिनी किती व्हॉलेंटियर कार्यरत आहे?
किमान 50 ते 100च्या जवळपास या ठिकाणी व्हॉलेंटियर्स आहेत. त्याच्या आधी आम्ही 15 दिवसापूर्वी प्रत्येक वेळेला सभा घेत असतो आणि आमचा एक ग्रुप आहे आषाढी एकादशी महोत्सव समिती नावाचा आणि तो दरवर्षी आम्ही आषाढी एकादशीच्या एक महिना किंवा 15 दिवस आधी सुरू करतो आणि बाकी नंतर तो स्विच असतो आणि मग या महोत्सवातून प्रत्येकाच्या आयडियाज त्यावर घेतल्या जातात आणि आपण या वर्षीचा महोत्सव किती अत्यंत दर्जेदार कसा व्हावा यासाठी विचारविनिमय, चर्चा आणि देणगी कशा प्रकारे गोळा करायची हे ठरवल्या जाते.
आत्ताच आपण जे श्रीरामपूर स्थित श्री vitthal रुक्मिणी जे संस्थान आहे त्या मंदिराचा महिमा आपण ऐकलेला आहे. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल असं मी गृहीत धरतो आणि आषाढी एकादशीचे असे विविध एपिसोड आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतच येत राहू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.